शिरपूर शहरात तीन वर्षीय चिमुकलीवर अत्याचार, संशयितास अमळनेरहून अटक. शिरपूर शहरात अवघे दोन वर्षे नऊ महिने वयाच्या चिमुकलीवर अत्याचार झाल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सोनू उर्फ कुणाल श्रीधर देसाई या संशयिताला पोलिसांनी अमळनेर येथून अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहा फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास ही घटना घडल्याचा संशय आहे. मुलीच्या तब्येतीत बिघाड झाल्यानंतर कुटुंबियांनी तिला रुग्णालयात दाखल केले होते. मात्र सतरा फेब्रुवारी रोजी संशयित घरी परतल्यानंतर मुलीने इशाऱ्याद्वारे घडलेली घटना दर्शविल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतर कुटुंबियांनी तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी शहर पोलिसांनी पोक्सो व बी एन एस कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करत संशयिताचा शोध घेतला आणि अमळनेर येथून त्याला जेरबंद केले. या घटनेमुळे शहरात तीव्र संताप व्यक्त होत असून संशयिताला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.